आदर्श जीवन कशा पद्धतीने जगावं, जीवनामध्ये महत्त्वाचे निर्णय कशा पद्धतीने घ्यावेत, थोरा मोठ्यांचा मान कशा पद्धतीने राखावा, घरामधलं प्रेम एकमेकांसोबत सालोख्यानं कसं राहावं, घरातल्या माणसासोबत कशा पद्धतीने राहावं आणि समाजामध्ये आपली वागणूक कशी असावी, हे सगळं जीवनाचं मूल्य शिकवणारं रामायण आहे. या रामायणामध्ये जीवनाची अनेक महत्त्वाची मूल्य दडलेली आहेत. या रामायणाच्या माध्यमातून एक आदर्श जीवन तयार होतं आणि त्या आदर्श जीवनाचं नाव आहे राम. या रामप्रभूची कथा म्हणजे रामायण. या रामायणाचे जे रचनाकार आहेत ते रचनाकार महर्षी वाल्मिक आहे. या महर्षी वाल्मिकींचा जर आपण विचार करायला गेलं तर काही लोक म्हणतात की महर्षी वाल्मिक हे कोळी समाजाचे आहेत, तर काही लोक म्हणतात की महर्षी वाल्मिक हे त्या ठिकाणी ब्राह्मण समाजाचे आहेत. मग वाल्मिक ऋषींची जात कोणती हा प्रश्न आपल्याला प्रामुख्याने कधीतरी पडला असेल. मंडळी, मी संतांची जात काढण्यासाठी आलेलो नाहीये किंवा हा व्हिडिओ मी मुद्दाम त्याच्यासाठी बनवत नाहीये, परंतु काही लोकांच्या मनामध्ये शंका आहे की महर्षी वाल्मिक यांची जात कोणती, ते कोणत्या जातीचे आहेत, हा प्रश्न कदाचित तुम्हाला पडला असेल. तर मंडळी, महर्षी वाल्मिक यांची जात कोणती, ते ब्राह्मण होते का कोळी होते किंवा अजून कोणत्या समाजाचे होते, ही माहिती तुम्हाला आजपर्यंत कोणी सांगितली नाही. तीच माहिती मी अवघ्या 4 ते 5 मिनिटांमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला कळकळीची विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला महर्षी वाल्मिक यांची खरी जात कोणती ते सांगणार आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खरं पाहायला गेलं तर संत महात्म्याची आपण जात बघू नये. संतांनी जे काम केलं त्या कामावर आपण लक्ष दिलं पाहिजे. संतांना जे समाज सुधारणेचं कार्य केलं त्या कामाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, पण संतांची जात आपण विचारू नये. कबीरदासजी म्हणतात, जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पड रहनी दो म्यान. म्हणजे काय, तर संतांनी केलेल्या ज्ञानाचा आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे, त्यांच्या जातीचा विचार आपण करू नये. परंतु आम्हाला कमेंटच्या माध्यमातून अनेक लोकांनी वाल्मिक ऋषींच्या जातीबद्दल विचारलं, म्हणूनच हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर शेअर करत आहे. वाल्मिक ऋषींची जात तुम्हाला सांगण्यासाठी हा अट्टहास नाही आहे, फक्त ते कोणत्या जातीचे होते एवढा तर्क करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. फक्त तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, सुरू करूया, अत्यंत महत्त्वाच्या विषयाला सुरुवात करूया. महर्षी वाल्मिकींनी रामायणाची निर्मिती केली. आता या रामायणाची निर्मिती केल्यावर आपण बघत असतो की वाल्मिक ऋषींनी फार मोठं काव्य रचलंय. रामायण आणि महाभारत हे आपली भारतीय संस्कृतीची दोन महाकाव्य आहेत. पण या रामायणाचा जर वाल्मिक ऋषींनी जर विचार केला असेल तर वाल्मिक ऋषींचं पूर्वजीवन कसं होतं हे आपण बघितलं असेल. मंडळी, दोन पुरावे आहेत बघा. एक महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातल्या संतांचे पुरावे आहेत आणि एक उत्तर भारतामधले जे संत महात्मे आहेत त्यांचे काही पुरावे आहेत आणि एक वेदामध्ये, शास्त्रामध्ये, पुराणामध्ये काही सांगितले त्याचे काही पुरावे आहेत. तर मग या सगळ्या पुराव्यावरून आपण बघूया की वाल्मिक ऋषींची जात कोणती. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि सगळ्यांना पाठवायचा आहे. खरी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शेअर करत आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या, वाल्मिक ऋषी कोण होते.
तर वाल्मिक ऋषी कोण होते, त्यांचा पूर्वपरिचय आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर मंडळी, वाल्मिक ऋषी होते बघा, एक रत्नाकर नावाचे गृहस्थ होते. त्यांचं पूर्वाश्रमीचं नाव रत्नाकर, त्यांच्या वडिलाचं नाव प्रचेता आणि आईचं नाव चर्षणी. तर हा त्यांचा खरं पाहायला गेलं तर हा पूर्वपरिचय आहे. म्हणजे रत्नाकर नावाने ते विख्यात होते आणि या रत्नाकर नावाच्या व्यक्तीचंच पुनर्जीवन महर्षी वाल्मिकी या नावाने झालं. पण खऱ्या अर्थाने जर आपण पाहायला गेलं तर महर्षी जे वाल्मिक आहेत यांनी जी रामायणाची निर्मिती केली, या रामायणाची निर्मिती करण्या अगोदर त्यांचा इतिहास फार रोचक आणि तथ्यमध्ये सांगितला जातो. खरं पाहायला गेलं तर लोक म्हणतात ती दंतकथा आहे. दंतकथा आहे का पौराणिक कथा आहे हा नंतरचा विषय आहे. परंतु महर्षी वाल्मिकींचं जर आपण पूर्वचरित्र पाहिलं, महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाच्या संत साहित्यामध्ये याचे बरेच पुरावे सापडतात. लोक म्हणतात की महर्षी वाल्मिकी हे पूर्वी वाल्या कोळी नावाने प्रसिद्ध होते आणि वाल्या कोळी नावाने प्रसिद्ध असताना पोटाची उपासमार भागवण्यासाठी ते वाटामध्ये त्या ठिकाणी चोऱ्या करायचे, दरोडे पाडायचे. वाटामध्ये जे प्रवासी यात्रेकरू असतात त्यांना त्या ठिकाणी अडवायचे, त्यांना धमक्या द्यायचे आणि त्यांच्याकडली संपत्ती धन लुटून घ्यायचे. अशा पद्धतीचा त्यांचा इतिहास आपल्या वाचनात आला. आणि मग नंतर त्यांना नारद मुनी भेटले. नारद मुनींनी त्यांना आशीर्वाद दिला. राम म्हणा म्हणले, राम नावाचा जप त्यांना करता येईना म्हणून त्यांना मरा हा शब्द दिला. मरा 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 म्हणत म्हणत राम राम म्हणले आणि रामायण नावाचा उच्चार, राम नावाचा उच्चार त्यांच्याकडून आला. त्यांना रामप्रभू प्रसन्न झाले आणि त्यांच्या हातून रामायण नावाचं महाकाव्य रचल्या गेलं. रामायणाची निर्मिती त्यांनी केली. वाल्याचा वाल्मिक झाला. म्हणजे काय, पूर्वजीवन अत्यंत खडतर होतं. पूर्वजीवनामध्ये ते त्यांच्याकडे ज्ञानाचा अभाव होता. पूर्वजीवनामध्ये त्यांच्याकडे सगळं कुटुंबाविषयी प्रेम होतं. परंतु ज्या टायमाला त्यांनी तपश्चर्या केली, रामाचा जप केला आणि त्यानंतर मात्र त्यांची प्रसिद्धी नावारूपाला आली. वारकरी संप्रदायातल्या संतांनी सांगितलं, तुकाराम महाराज म्हणतात, कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामाआधी. म्हणजे काय, तुकाराम महाराज स्वतः सांगतात की वाल्मिक ऋषी हे कोळी समाजातले होते, कोळी जातीतले होते. तुकाराम महाराजांच्या अभंगावरून काय सिद्ध होतं, म्हणजे वारकरी संप्रदायातल्या बऱ्याच संतांनी सांगितलंय की वाल्मिक ऋषी हे कोळी समाजाचे होते, कोळ्याच्या जातीमध्ये त्यांचा जन्म झाला. हे वारकरी संप्रदायातल्या संतांनी वेळोवेळी आपल्याला सांगून टाकलं. परंतु जर आपण उत्तर भारतातल्या शास्त्रांचा जर आपण अभ्यास केला तर रामचरित्र मानसामध्ये सुद्धा वाल्मिक ऋषीचा उल्लेख कोळी म्हणून करण्यात येत नाही. किंवा मूळ जे वाल्मिकी रामायण आहे त्या मूळ वाल्मिकी रामायणामध्ये महर्षी वाल्मिकीचा ब्राह्मण म्हणून उल्लेख होतो. त्यांचा जन्म ब्राह्मण कुटुंबामध्ये झाला. जे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र होते प्रचेत, त्या प्रचेताचाच मुलगा त्या ठिकाणी वाल्मिक आहे. हा वाल्मिक ऋषी प्रचेताचा दहावा मुलगा म्हणून त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. म्हणजे वाल्मिक ऋषी हे ब्राह्मण समाजातले होते, हे भारतीय उत्तर भारतातले ग्रंथ सांगतात. परंतु वारकरी संप्रदायातले संत महात्मे सांगतात की महर्षी वाल्मिकी कोळी समाजातले होते. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचा दृष्टिकोन जाणून घ्या.
ते कशामुळे होते, काय होते, हे सगळं जरा ते लोक मीमांसा करतात. ते म्हणतात की वाल्मिक ऋषी जर कोळी असेल तर ते तपश्चर्या करू शकत नाहीत, कारण शंभूक नावाच्या एका शूद्राने तपश्चर्या केली म्हणून रामाने त्याला बाण मारून त्या ठिकाणी ठार केलं. मग वाल्मिक ऋषी शूद्र असून सुद्धा जर त्या ठिकाणी तपश्चर्या करीत असतील तर मग हे कसं काय शक्य? या तर्काच्या आधारावर ते सांगतात की वाल्मिक ऋषी शूद्र नव्हते तर ब्राह्मण होते. आणि महाराष्ट्रातले संत सांगतात की वाल्मिक ऋषी हे पूर्वी कोळी होते, कोळी समाजाचे होते. म्हणून अशा प्रकारचा तो इतिहास आपल्यापर्यंत वाचण्यात आला. तर मंडळी, खरं पाहायला गेलं तर आपण संतांची जात पाहू नये, संतांच्या जातीचा विचार करू नये, परंतु वारकरी संप्रदायाच्या संतांनी जे काही सांगितले तेच आपल्याला सत्य परिस्थितीमध्ये मान्य करावं लागणार आहे. कारण वाल्मिक ऋषी हे कोळी समाजातले होते, त्यांचं नाव रत्नाकर होतं. या सगळ्या गोष्टी कोणी सांगितल्या तर वारकरी संप्रदायातल्या संतांनी सांगितल्या. तर मंडळी, तुम्हाला कोणता पुरावा मान्य आहे ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. वाल्मिक ऋषी नेमके होते कोणत्या जातीचे हा विषय महत्त्वाचा नाही. त्यांनी जे महाकाव्य रचलं, त्यांनी जे रामायण नावाचा ग्रंथ लोकांना दिला, हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.